बारामतीत वेगामुळं काय घडतं आहे याचं राज्यभर सगळ्यांना चित्र माहीत असतानाच अजूनही अनेक मुलं या प्रकारापासून बोध घेताना दिसत नाहीत. पंचवीस जुलै रोजी पोलिसांना एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला पाहायला मिळाला. सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या हव्यासापोटी फुटपाथवरून अत्यंत भरधाव वेगानं म्हणजे अगदी सत्तरच्या स्पीडने दुचाकी चालवत थरारक रील बनवणाऱ्या एका युवकावर बारामती वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. अर्थात एकीकडे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र काम करणारे वाहतूक पोलीस असताना दुसरीकडे कायद्याची पल पायमल्ली करणारे बेजबाबदार नागरिक देखील पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच ज्यावेळी हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळी पोलिसांनी या व्हिडिओचा माग काढत ही दुचाकी शोधून काढली. संबंधित युवकाची ओळख पटली आणि या युवकाची ही दुचाकी पोलिसांनी जप्त करत पोलीस ठाण्यात आणली. या कारवाईबरोबरच आणखी एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे या गाडीवर फुटपाथवर नो पार्किंगचा नो पार्किंग केल्याचा जुना दंड सुद्धा होता, तो देखील वसूल करण्यात आला आणि कोर्टात ही कारवाई करण्यात आली. बारामतीमध्ये थोड्याशा चुकीमुळं, मोठ्या गाड्यांच्या चालकांच्या चुकीमुळं भीषण घटना घडताना दिसत आहेत आणि यामधून आपण काही बोध घेणार आहोत की नाही? आपल्या बेजबाबदार गाडी चालवण्यानं समाजाचंही नुकसान होणार आहे याची कुठेतरी काळजी करण्याची गरज आहे.